उमेदवाराला बोलण्याचं कोणताही राहत नाही, हे सुद्धा मतदारांनी लक्षात ठेवलं पाहिजे.
उद्धव ठाकरे आणि महाविकास आघाडीचे वरिष्ठ नेते प्रचारात यासाठी दिसत नाही की पराभव स्पष्ट आहे, नंतर उगाच कशाला खापर फोडायचं म्हणून आता घरी बसून सगळं हाकताय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस.
हे पण नगरपालिकेच्या निवडणुका, अनेक निवडणुका जर बघितल्या तर कोणत्याही कोणाची युती येत. आता मी परवा उमरग्याला गेलो होतो. उमरग्यात शिंदे सेना आणि काँग्रेसची युती आहे. माजी खासदार शिंदे सेनेचा रवी गायकवाड त्यांचा मुलगा उभा आहे तिथे आणि काँग्रेस त्याच्यात चौदा पंधरा जागा लढते. याच काँग्रेसला नाव ठेवून काँग्रेसबरोबर उद्धवजी आहेत म्हणून या लोकांनी आकांड तांडव केलं होतं आणि हे बाहेर पडायचं निमित्त त्यांनी केलं होतं. आणि असं असताना अनेक ठिकाणी स्थानिक काही व्यक्ती ती ती नगरपालिका चालवतात, त्याच्यात फार राजकीय पक्ष सहभागी व्हावं असं तर खरं झालंच नाही पाहिजे, परंतु राजकीय पक्ष सहभागी होत असताना त्या शहराचे, त्या जिल्ह्याच्या लोकांनी त्या निवडणुका सांभाळाव्यात. त्यात राज्याच्या नेत्यांनी येऊन का पडावं? मग राज्याचंही तेच करणार आणि नगरपालिकेचंही ते करणार, मग स्थानिक नेतृत्वाने करायचं काय? ज्या स्थानिक नेतृत्व कुचकामी आहेत त्यावेळेस आता भारतीय जनता पार्टी तर आता ग्रामपंचायतीलाही नरेंद्र मोदी बोलवायला मागे पुढे करणार नाही, अशा प्रकारची स्थिती झाली भारतीय जनता पार्टीची.
पण तरी पण तुम्ही का काही थोडा तरी करायला पाहिजे ना आता निवडणुका म्हटलं की.
असं कोण म्हणे? तुम्ही जाऊन आले नाही, तुम्हाला फक्त तुम्हाला फक्त सीएमचं हेलिकॉप्टर, डीसीएमचं हेलिकॉप्टर दिसतं तुम्हा लोकांना, मीडियावाल्यांना.
सीएम म्हणाले
पण आमच्यासारखे लोक गावगाव फिरतात, वाडावाडात फिरतात, घरोघरी फिरतात, हे तुम्हा लोकांना दिसत नाही. आमचे सगळे आमदार असतील, खासदार असतील, जिल्हा प्रमुख असतील, हे सगळे लोक फिरतायत आणि आम्ही समजतो ही इलेक्शन स्थानिक नेतृत्वाची आहे, ही नेतृत्व राज्याच्या किंवा देशाच्या नेतृत्वाची नाही. त्यामुळे सीएम काय म्हणत असेल, तुमच्याकडं तुमचे चार चार हेलिकॉप्टर घेऊन फिरतात, आम्ही कुठून हेलिकॉप्टर आणणार? आम्ही फिरतोय आमच्या मोटारीनं.
त्यांचा
यांच्याकडं सगळे रोज याचे सगळे धंदे चालू आहे, यांचे भ्रष्टाचाराचे अड्डे महाराष्ट्रात ठिकठिकाणी आहे, जागा मोठ्या मोठ्या हडप करतात. अजितदादा अठराशे कोटीचा भ्रष्टाचार, अठराशे कोटी रुपये जमीन नावावर करून घेतो. शिंदेचे मंत्री संजय शिरसाट, सिडकोची किती मोठी जमिनीचा केलं त्यांनी. भाजपच्या कित्येक लोकांनी बँका लुटल्या. हे सगळे लोक अशा पद्धतीनं पैसा मग अशा ठिकाणी युटिलाइज करतात. आम्ही आमचा मोठा ना फिरतोय, आमचा कोणता नेता घरात बसलेला? ठीक आहे, बाकी वरचे मोठे नेते आले नसेल, पण त्या निवडणुका आमच्या ह्याच्यावर आहेत ना, आम्ही फिरतोच ना.
पण तुमची चर्चा होतच नाही ना.
त्यांचाही रोख फक्त मोठ्या नेत्यांवरच होता.
तुमची चर्चा कुठं दिसते? चर्चा दिसते
ते तुम्हाला दिसत नाही, त्याला आम्ही काय करू शकतो?
नाही, पण समाज माध्यमामध्ये पण दिसत नाही चर्चा, म्हणून.
माध्यम फक्त जो हेलिकॉप्टरमध्ये येतो, रामामध्ये राहतो, त्याच्याच बातम्या कव्हर करतात. माध्यम जो साध्या गाडीनं जातो, एखाद्या इनोवानी किंवा फॉर्च्युनरनी, त्याच्या बातम्या नाही कव्हर करत.
तुमच्या बांधावर गाड्या
मी सगळ्यात मी कोणाला
माध्यमाचं नाही दानवे साहेब, माध्यमाचं नाही, सोशल मीडियामध्ये तरी, सोशल मीडिया
तुम्ही बांधावर कुठे गेले, कुठे शेतात घुसले, हे सगळं कव्हर केलंय आम्ही.
मी मी कोणाला व्यक्तिगत बोलत नाही, पण तुम्ही जर आमच्या सगळ्या लोकांचं आता समजा शिवसेनेचे नेत्यापैकी आता खासदार आहेत संजय जाधव, खासदार आहे ओमराजे, खासदार आहे नागेश पाटील आष्टीकर, मी आहे, आमचे आमदार आहेत, जबाबदार आहे ना यांच्याकडे, हे फिरतायत.
नाही नाही.
नगरपालिकेत मोठी शहराची सभा होणं जरुरी नाही आहे. नगरपालिकेत छोट्या छोट्या बैठका होतात, कॉर्नर मिटिंगा होतात, प्रभागाच्या बैठका होतात, ते आम्ही घेतोय. मी आतापर्यंत जवळपास सत्तर ऐंशी बैठका केल्या, सतरा अठरा सभा केल्या. आता तुम्हाला ते दिसत नाही, त्याला मी काय करू शकतो?
नाही, आम्ही पुन्हा रिपीट करतोय, प्रश्न तुमच्यासाठी नव्हताच. उद्धव साहेब बाहेर का आले नाही असा प्रश्न होता, असा त्यांचा रोख होता.
उद्धव साहेब बाहेर, मी त्याचाही उत्तर दिलेलं आहे की ह्या निवडणुका स्थानिक कार्यकर्त्यांच्या आहे, ह्या निवडणूक राज्याच्या नेत्यांच्या नाही, हे आमचं म्हणणं आहे. या निवडणुका स्थानिक स्तरावरच्या असतात, स्थानिक लेवलवर लढल्या जातात. कित्येक अलायन्स कुठं कुठं काय काय झालेले आहे, मग तुम्ही त्या मान्य आहे का? मान्य आहे का? तर मान्य कोणालाच नसतं. कार्यकर्ते त्यांच्या त्यांच्या स्तरावर त्यांचे त्यांचे अलायन्स करतात सगळ्या ठिकाणी. मग आपण अशा ठिकाणी आपण रोज एकमेकांना शिव्या देतो, मग आपण तिकडे कसं जायचं? खूप नगरपालिकेत असं झालेलं आहे. आता शिंदे साहेब आणि फडणवीस जातात आता पैठण, त्यांचा उमेदवार उभा, यांचा एकमेकाला शिव्याच देतात ना एका अर्थी. म्हणजे तुम्ही सरकारमध्ये एकत्र बसायचं आणि इथे एकमेकांचे नैतिक अधिकार, नैतिकता काय आहे तुमची? मग इथं तुम्ही करायला पाहिजे होतं ना. इथं वैजापूरमध्ये काय एकमेकाला शिव्या देतात, कपडे फाडायचे बाकी आहे. पैठणला काय असंच आहे. अन्य आणखी या मराठवाड्या काय महाराष्ट्रात मी तुम्हाला शेकडो उदाहरणं देईल.
सरोदे, स्थानिक स्वराज्य संस्थेत युती तोडण्याचं काम शिंदेच्या शिवसेनेनं केलं, महायुती टिकावी सुरुवातीपासून भाजपची भूमिका होती असं भाजपच्या वतीनं सांगण्यात आले, त्यांचे प्रवक्ते म्हणले तसं.
कोण म्हटलं असं?
पण पण नवनाथ बन.
बन बिनला कोण विचारत?
विस्तार से इसरार को आप हिंदी में दीजिए, विस्तार से हिंदी में दीजिए.
हं? गंगापूर जायचं का?
दादा, कल उप मुख्यमंत्री और मुख्यमंत्री दोनों यहाँ संभाजीनगर होटल में रुके थे, लेकिन दोनों की बातचीत नहीं हुई है, तो क्या आपको लगता है कि दोनों में नाराजगी है अभी भी?